नमस्कार, मी नटराज तुमवाड. आपण पाहत आहात आपलं चॅनल yojananchi mahiti. मित्र हो, घरकुल योजनेअंतर्गत आपण जर अर्ज केलेला असाल किंवा अर्ज करणार असाल तर आपल्याला हे देखील माहीत असणं गरजेचं आहे की तुमच्या ग्रामपंचायतीसाठी यावर्षी एकूण किती घरकुल मंजूर करण्यात आलेले आहेत, म्हणजेच किती घरकुलांचं यावर्षी तुमच्या ग्रामपंचायतीला टार्गेट देण्यात आलेलं आहे. यासाठी मित्र हो, तुम्हाला कुठेही विचारायची आवश्यकता नाही. हे तुम्ही तुमच्या मोबाईलवरून घर बसल्या 2 मिनिटांमध्ये चेक करू शकता. हे नेमकं कशा पद्धतीने चेक करायचं या संदर्भातील सविस्तर माहिती चला आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. पण त्याआधी मित्र हो, चॅनलवरती मात्र पहिल्यांदाच आला असाल तर अशाच नवनवीन माहितीसाठी, नवनवीन अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे पुढील येणारी नवीन माहिती, नवीन अपडेट सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल. तर सर्वप्रथम मित्र हो, आपल्याला ग्रामीण विकास मंत्रालय, भारत सरकार, प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण या वेबसाईटवरती या ठिकाणी यायचं आहे. या वेबसाईटची लिंक मी आपल्याला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देखील दिलेली आहे. PMAYG या गुगलवरती सर्च करून देखील आपण या वेबसाईटवरती येऊ शकता. या वेबसाईटवरती आल्यानंतर उजव्या साईडला आपल्याला 3 रेषा दिसतील. या रेषांवरती या ठिकाणी मित्र आपल्याला क्लिक करायचं आहे. यावरती क्लिक केल्यानंतर अशा पद्धतीने काही ऑप्शन जे आहेत ते आपल्यासमोर ओपन होणार आहेत. आता यामध्ये आपल्याला 2 नंबरचा ऑप्शन दिसते पहा, आवास सॉफ्ट. या आवास सॉफ्ट ऑप्शनवरती आपल्याला या ठिकाणी क्लिक करायचं आहे. आवास सॉफ्ट या ऑप्शनवरती मित्र हो क्लिक केल्यानंतर परत आपल्यासमोर अशा पद्धतीने काही ऑप्शन ओपन होतील. यामधील 2 नंबरचा ऑप्शन आहे पहा रिपोर्ट. या रिपोर्ट ऑप्शनवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. रिपोर्ट या ऑप्शनवरती मित्र हो क्लिक केल्यानंतर परत नवीन पेज आपल्यासमोर ओपन होणार आहे. आता यामध्ये आपल्याला A B C D E F G H अशा पद्धतीने फाईल्स ओपन झालेले दिसतील आणि यामधील आपल्याला जी महत्त्वाची फाईल पाहायची आहे ती म्हणजे बी नंबरची फाईल आहे, फायनान्शियल प्रोग्रेस रिपोर्ट. तर सर्वप्रथम मित्र आपल्याला आपल्या जिल्ह्यातील प्रत्येक तालुक्यासाठी घरकुलचे टार्गेट किती देण्यात आलेलं आहे यावर्षी हे सर्वप्रथम पाहायचं आहे. त्यासाठी बी फाईलमधील 1 नंबरचा जो ऑप्शन आहे ॲन्युअल टार्गेट अँड अलोकेशन, 1 नंबरचा जो ऑप्शन आहे यावरती आपल्याला क्लिक करायचा आहे. यावरती क्लिक केल्यानंतर अशा पद्धतीने नवीन पेज आपल्यासमोर ओपन होणार आहे. आता या ठिकाणी आपल्याला काही माहिती भरायची आहे. यामध्ये पहिला जो बॉक्स आहे मी आपल्याला बाण करून दाखवतोय पहा. या पहिल्या बॉक्सवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. यामधून आपल्याला आपलं वर्ष 2024-25 सर्वप्रथम सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर मित्र हो परत एक खाली आपल्याला बॉक्स देण्यात आलेला आहे. या बॉक्सवरती आपल्याला टच करायचं आहे आणि या यादीमधून आपल्याला एक घरकुल योजना सिलेक्ट करायची आहे. ज्या घरकुल योजनेतून तुम्ही अर्ज केलेला आहे ती घरकुल योजना या ठिकाणाहून सिलेक्ट करा. उदाहरणादाखल मी प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण या ठिकाणी सिलेक्ट केलेला आहे. त्यानंतर मित्र आपल्याला परत एक बॉक्स या ठिकाणी ओपन झालेला दिसेल, तो म्हणजे ऑल स्टेट. या ऑल स्टेट बॉक्सवरती आपल्याला क्लिक करायचं आहे.
आणि यामधून आता या लिस्टमधून आपल्याला महाराष्ट्र राज्य आपलं सिलेक्ट करायचं आहे. महाराष्ट्र राज्य मित्र हो सिलेक्ट केल्यानंतर परत एक बॉक्स आपल्यासमोर या ठिकाणी ओपन झालेला दिसेल. या बॉक्सवरती आपल्याला क्लिक करायचं आहे आणि या दिलेल्या यादीमधून आपल्याला आपला जो जिल्हा आहे तो सिलेक्ट करायचा आहे. जिल्हा सिलेक्ट केल्यानंतर मित्र हो हा जो खाली कॅप्चा दिलेला आहे या कॅप्चाचं जे उत्तर येईल, आता या ठिकाणी वजाबाकी दिलेली आहे, या वजाबाकीचं जे उत्तर आहे ते आपल्याला टाईप ऑफ कॅप्चा या बॉक्समध्ये टाकून सबमिट या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. सबमिट या ऑप्शनवरती मित्र हो क्लिक केल्यानंतर अशा पद्धतीने हे पेज आपल्याला थोडंसं वरती स्क्रोल करायचं आहे. पेज वरती स्क्रोल केल्यानंतर आपण या ठिकाणी पाहू शकता खाली आपल्याला लिस्ट पाहायला मिळणार आहे, जे की आपल्या जिल्ह्यातील सर्व तालुक्यांची यादी आपल्याला या ठिकाणी दाखवली जाईल. आणि या यादीमध्ये आपण पाहू शकता एकूण जिल्ह्यासाठी किती घरकुलांचं टार्गेट देण्यात आलेलं आहे ते आपल्याला टार्गेट सेट बाय डिस्ट्रिक्ट टोटलच्या ठिकाणी आपल्याला दाखवण्यात आलेलं आहे. आणि प्रत्येक ब्लॉक नेम मध्ये जिल्ह्यातील सर्व तालुक्यांची नावं दाखवली जातील. त्या नावाच्या समोर टार्गेट सेट बाय डिस्ट्रिक्टच्या बॉक्समध्ये तालुक्याच्या नावाच्या समोर जे अंक दिलेले आहेत ते म्हणजे आपल्या तालुक्यासाठी यावर्षी घरकुलचं जे टार्गेट देण्यात आलेलं आहे त्याची संख्या या ठिकाणी आपल्याला दिलेली आहे. आता हे झालं मित्र हो आपल्या जिल्ह्यामध्ये प्रत्येक तालुक्यासाठी घरकुलचं टार्गेट किती देण्यात आलेलं आहे हे कशा पद्धतीने पाहायचं. आता आपल्याला पाहायचं आहे आपल्या ग्रामपंचायतीसाठी एकूण घरकुलचं किती यावर्षी टार्गेट देण्यात आलेलं आहे. त्यासाठी मित्र हो परत आपल्याला हे पेज थोडंसं खाली स्क्रोल करायचं आहे आणि परत आपल्याला तीन रेषा ज्या उजव्या साईडला दिलेल्या आहेत यावरती क्लिक करायचं आहे. यावरती क्लिक केल्यानंतर परत आपल्यासमोर हे मेनूचं जे ऑप्शन आहे ते ओपन होणार आहे. यामध्ये परत आपल्याला आवास सॉफ्ट या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. आवास सॉफ्ट मधून परत काही ऑप्शन आपल्याला ओपन होतील. यामधील रिपोर्ट या ऑप्शनवरती परत आपल्याला क्लिक करायचं आहे. रिपोर्ट या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर परत हे मेनूचं ऑप्शन जे आहे ABCDEFGH चे जे फाईल्स आहेत ते आपल्यासमोर अशा पद्धतीने ओपन होतील. यामधील ए नंबरची जी फाईल आहे यामध्ये लिहिलेलं आहे पहा फिजिकल प्रोग्रेस रिपोर्ट. या फिजिकल प्रोग्रेस रिपोर्ट फाईलमधील 3 नंबरचा जो ऑप्शन आहे gap between stages target to account verification या 3 नंबरच्या ऑप्शनवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर परत आपल्याला या ठिकाणी जर वर्ष ऑलरेडी आपण सिलेक्ट केलेलं असेल तर या ठिकाणी दाखवलं जाईल. वर्ष जर सिलेक्ट केलेलं नसेल तर या पहिल्या बॉक्सवरती टच करा आणि या यादीमधून 2024-25 वर्ष सिलेक्ट करा. त्यानंतर दुसरा खाली जो बॉक्स दिलेला आहे त्यावरती क्लिक करायचा आहे, टच करायचा आहे आणि या घरकुल योजनेच्या यादीमधून आपण ज्या घरकुल योजनेअंतर्गत अर्ज केलेला आहे ती घरकुल योजना आपल्याला या ठिकाणाहून सिलेक्ट करायची आहे. मी उदाहरणादाखल प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण सिलेक्ट केलेला आहे. त्यानंतर मित्रो आपल्याला खाली एक बॉक्स दिलेला आहे ऑल स्टेट, या बॉक्सवरती आपल्याला टच करायचा आहे आणि या यादीमधून आपल्याला आपलं राज्य महाराष्ट्र सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर परत आपल्यासमोर एक बॉक्स या ठिकाणी ओपन होईल. या बॉक्सवरती आपल्याला खाली या ठिकाणी टच करायचा आहे आणि आपला जिल्हा या यादीमधून आपल्याला या ठिकाणी सिलेक्ट करायचा आहे. जिल्हा सिलेक्ट केल्यानंतर मित्रो परत आपल्यासमोर एक बॉक्स या ठिकाणी ओपन होईल. या बॉक्सवरती आपल्याला या ठिकाणी टच करायचा आहे आणि आपण जो जिल्हा सिलेक्ट केलेला आहे त्या जिल्ह्यातील सर्व तालुक्यांची यादी तुम्हाला या ठिकाणी दाखवली जाईल. त्यातून तुमचा जो तालुका आहे तो तुम्हाला सिलेक्ट करायचा आहे. सिक्युरिटीसाठी काही माहिती मित्र हो मी ब्लर केलेली आहे. त्यानंतर मित्र आता आपल्याला या ठिकाणी खाली कॅप्चा दिलेला आहे. या बेरजेचं उत्तर जे आहे ते आपल्याला टाईप ऑफ कॅप्चा या ठिकाणी टाकून सबमिट या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. सबमिट या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर अशा पद्धतीने नवीन पेज आपल्यासमोर ओपन होणार आहे. हे पेज आपल्याला थोडंसं वरती स्क्रोल करायचं आहे. आता खाली या ठिकाणी आपण पाहू शकता ही यादी जी आहे ती आपल्यासमोर ओपन झालेली आहे. सिक्युरिटीसाठी मी परत आपल्याला सांगतोय, माहिती जी आहे ती काही मी ब्लर केलेली आहे. आता वरती पहिला जो बॉक्स दिलेला आहे तो म्हणजे पंचायत नेम, म्हणजे आपण जो तालुका सिलेक्ट केलेला आहे त्या तालुक्यातील सर्व गावांची यादी म्हणजे ग्रामपंचायतींची यादी तुम्हाला दाखवली जाईल. यातून तुमचं जे गाव आहे, ग्रामपंचायत जे आहे ते तुम्हाला या ठिकाणी नाव पाहायचं आहे आणि तुमच्या ग्रामपंचायतीसाठी घरकुलचं यावर्षी किती टार्गेट देण्यात आलेलं आहे ते तुम्हाला 2 नंबरचं कॉलम आहे पंचायत टार्गेट, या कॉलममध्ये तुमच्या गावच्या नावाच्या समोर जो अंक लिहिलेला आहे तो म्हणजे तुमच्या ग्रामपंचायतीसाठी यावर्षी दिलेलं घरकुलचं टार्गेट असणार आहे. आणि टोटलच्या समोर जे मित्र हो अंक दिलेले आहेत ते म्हणजे टोटल तुमच्या तालुक्यासाठी किती घरकुलचं टार्गेट देण्यात आलेलं आहे त्याची संख्या या ठिकाणी देण्यात आलेली आहे. त्यानंतर मित्र हो 3 नंबरचं जे कॉलम आहे रजिस्टर नावाचं, या रजिस्टर कॉलममध्ये आपल्याला पाहायला मिळेल की आपल्या ग्रामपंचायतीमध्ये एकूण घरकुलासाठी किती जणांनी रजिस्ट्रेशन केलेलं आहे त्यांची संख्या या ठिकाणी दर्शवलेली असणार आहे. त्यानंतर मित्र हो पुढे आणखी हे पेज थोडंसं स्क्रोल केल्यानंतर डाव्या साईडला स्क्रोल केल्यानंतर आपल्याला एक ऑप्शन या ठिकाणी वरती पाहायला मिळेल सँक्शन नावाचं. या सँक्शन नावाच्या ऑप्शन मध्ये जे अंक दिलेले आहेत ते म्हणजे मित्र हो ज्यांनी रजिस्ट्रेशन केलेलं आहे त्यापैकी किती जणांचं घरकुलसाठी सँक्शन केलेलं आहे त्यांची संख्या आपल्याला सँक्शनच्या या कॉलममध्ये पाहायला मिळणार आहे. आता मित्र हो ही यादी जर तुम्हाला डाउनलोड करायची असेल तर या ठिकाणी डाउनलोड PDFचं ऑप्शन दिलेला आहे. पहा, या डाउनलोड PDFच्या ऑप्शनवरती क्लिक करून आपण ही यादी जी आहे ते आपल्या मोबाईलमध्ये डाउनलोड देखील करू शकता. तर अशा प्रकारे मित्र हो तुम्ही तुमच्या मोबाईलवरून घर बसल्या यावर्षी 2025 मध्ये तुमच्या ग्रामपंचायतीसाठी एकूण किती घरकुलांचं टार्गेट देण्यात आलेलं आहे, म्हणजेच किती घरकुलं तुमच्या ग्रामपंचायतीसाठी मंजूर करण्यात आलेले आहेत हे अशा पद्धतीने तुमच्या मोबाईलवरून तुम्ही चेक करू शकता. यामुळे मित्र हो तुम्हाला देखील अर्ज करण्याआधी किंवा अर्ज केल्यानंतर देखील समजणार आहे की आपल्या ग्रामपंचायतीसाठी एकूण किती घरकुल मंजूर झालेले आहेत. तर मित्र हो अशा प्रकारे ही होती आपल्यासाठी महत्त्वाची आणि उपयुक्त अशी माहिती. ही माहिती आपणास उपयुक्त वाटल्यास नक्की लाईक करा आणि आपल्या इतर मित्रांना, माता भगिनींना जास्तीत जास्त ही महत्त्वाची माहिती त्यांच्या व्हॉट्सअपवरती आणि आपल्याकडील व्हॉट्सअप ग्रुपवरती पाठवायला नक्की विसरू नका. अशाच नवनवीन माहितीसाठी, नवनवीन अपडेटसाठी चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे पुढील येणारी नवीन माहिती, नवीन अपडेट सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल. चला भेटूयात पुढील नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. धन्यवाद.